नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला हे सुंदर असे देवघराचे तोरण कसे बनवायचे हे शिकवणार आहे. तर हे तोरण आपण पाच नंबर मोत्यामध्ये बनवत आहोत.
आता सुरुवातीला आपण मोत्याची बेल कशी बनवायची हे बघूयात. यासाठी मी पाच नंबरचे मोती रंगाचे गुलाबी रंगाचे मणी घेतलेले आहेत, सहा नंबरची सुई, चाळीस नंबरचे धागा आणि आपण हे जे आहेत हे गोल लटकन घेतलेले आहेत, याला गदा असे सुद्धा म्हणतात. तर तुम्हाला हे मार्केटमध्ये कुठेही इझिली मिळून जाईल. आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात आधी मोत्याची बेल कशी बनवायची ते. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि इथे गाठ मारून घेतली आहे शेवटी. आता आपल्याला पाच गुलाबी मणी घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि जो पहिला गुलाबी मणी आहे ह्या मण्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता इथे असा हा राऊंड तयार झालेला आहे. आता परत पुढच्या दोन मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेऊ, म्हणजे हा जो आपला राऊंड तयार झालेला आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये आपल्याला चार मोती रंगाचे मणी घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार मोती रंगाचे मणी मी इथे घालून घेतलेले आहेत. आणि ज्या गुलाबी रंगाच्या मण्यामधनं ज्या गुलाबी रंगाच्या मण्यामधनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत जो पुढचा गुलाबी रंगाचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीन गुलाबी रंगाचे तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि हा मोती रंग आणि त्याच्या पुढचा हा गुलाबी रंग ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो पुढचा गुलाबी रंगाचा मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि परत ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. ही स्टेप आपल्याला रिपीट करत जायची आहे. पुढच्या मणामध्ये सुद्धा मी सुई बाहेर काढून घेते. आता मी अजून एका गुलाबी रंगाच्या मण्यामधनं सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता हा जो शेवटचा राऊंड आहे इथे आपल्याकडे एक, दोन, तीन मणी आहेत. तर आपल्याला पाचचा राऊंड तयार करण्यासाठी फक्त दोनच मण्यांची गरज आहे. तर मी इथे दोन मणी घालून घेते आणि ह्या इकडच्या मोती रंगाच्या मण्यातनं, त्यानंतर खालच्या गुलाबी मण्यातनं आणि पुढच्या मोती रंगाच्या मण्यातनं अशा तीन मण्यातनं एकाच वेळेला सुई मी बाहेर काढून घेते आणि धागा व्यवस्थित इथे ओढून घ्यायचा आहे.
धागा इथे ओढल्यानंतर छोटीशी वाटीच्या आकाराची हा जो आकार आहे हा तयार झालेला आहे आपला. आता परत काय करायचंय, हा जो खालचा मणी आहे मोती रंगाचा यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, हे जे खालचे मणी आहेत ना सगळे, यापैकी कुठल्याही एका मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता धाग्यात आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि ज्या मण्यातनं आपली सुई बाहेर निघालेली आहे त्याच एका सिंगल मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपला हा चारचा राऊंड तयार झालेला आहे. परत एका सिंगल मण्यातनं सुई बाहेर काढायची. आता इथे परत आपल्याला चारचा राऊंड तयार करायचा आहे. यासाठी दोन मणी आपल्याकडे ऑलरेडी आहेत, मग आता आपण फक्त दोनच मणी घेणार आहोत, एक आणि दोन, आणि एक दोन आणि हा पुढचा तीन, अशा तीन मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. आता परत दोन मणी घेऊन इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे हे पूर्ण राऊंड पूर्ण करत करत यायचंय तुम्हाला. शेवटच्या राऊंडमध्ये आपल्याला फक्त एकच मणी घालायचा आहे. ती स्टेप कशी करायची हे आपण बघूयात. आता हे बघा, मी सगळ्या बाजूचे जे हे चार चारचे राऊंड आहेत हे पूर्ण करून घेतलेले आहेत. आता फक्त हा शेवटचा राऊंड पूर्ण करायचा आहे. इथे आपल्याकडे एक दोन तीन मणी आहेत, मग धाग्यात फक्त एकच मणी घालून घ्यायचा आहे आणि ह्या इथल्या शेजारच्या मण्यातनं, म्हणजे इकडे इकडून आपला धागा बाहेर निघालेला आहे, त्याच्या शेजारच्या मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे परत खालच्या मण्यातनं सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेऊ आणि मग परत वरच्या बाजूने घेऊन जाऊ. आता मी या वरच्या बाजूने सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे टोटल जे चारचे राऊंड आहेत हे आपले दहा राऊंड असतात, दहा राऊंड झालेले असले पाहिजे. आता बघा पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा आता इथे आपल्या इथून इथनं माझा धागा बाहेर निघालेला आहे. धाग्यामध्ये परत मी तीन मोती रंगाचे मणी घालून घेणार आहे आणि ज्या मण्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे जसा हा एक राऊंड तयार झालेला आहे तसेच आपल्याला इथे एका शेजारी एक असे दहा राऊंड जसे आपण मगाशी तयार केले तसेच सेम दहा राऊंड आपल्याला तयार करायचे आहेत. तर आता इथे परत दोन मणी घ्यायचे, इथला राऊंड पूर्ण करायचा. अशा प्रकारे हे सगळे राऊंड तुम्ही इथे पूर्ण करून घ्या, म्हणजे ही आपली दुसरी स्टेप सुद्धा पूर्ण होऊन जाईल. अशा प्रकारे इथले दुसऱ्या लाईन मधले जे सगळे राऊंड आहेत हे सुद्धा इथे मी पूर्ण करून घेतलेले आहेत. आता तिसरी लाईन करायची आहे आपल्याला. तिसरी लाईन करताना आपल्याला हा जो कॉर्नरचा मोती असतो तो गुलाबी रंगाचा घ्यायचा आहे. तर आता बघा धाग्यामध्ये इथे मी एक मोती रंग, एक गुलाबी आणि एक मोती असे तीन मणी घालून घेते धाग्यामध्ये आणि ज्या मण्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं सुई मी बाहेर काढून घेते.
आता परत पुढच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक मोती आणि एक गुलाबी घ्यायचा आहे, एक मोती आणि एक गुलाबी, आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे हा संपूर्ण राऊंड पूर्ण करताना एक मोती एक गुलाबी, एक मोती एक गुलाबी असं करत करत हे दहाही जे राऊंड आहेत हे तुम्ही पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे ही तिसरी लाईन सुद्धा इथे मी पूर्ण करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथला खालचा शेवटचा राऊंड तयार करायचा आहे. तर आता एका गुलाबी रंगाच्या मोत्यामधनं आपला धागा बाहेर निघालेला आहे. धाग्यात आता आपल्याला चार गुलाबी रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत, तीन आणि चार. चार गुलाबी रंगाचे मणी मी इथे घालून घेतले आणि हा गुलाबी आणि त्याचा पुढचा गुलाबी अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये आता आपल्याला तीन गुलाबी रंगाचे मणी घालायचे आहेत, एक दोन तीन आणि एक दोन तीन या तीन मण्यांमधनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये तीन गुलाबी मणी घ्यायचे आहेत, एक दोन तीन आणि एक दोन तीन या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे तीन तीन मणी घेऊन तुम्हाला हा संपूर्ण राऊंड पूर्ण करायचा आहे. फक्त शेवटच्या राऊंडमध्ये तुम्हाला दोनच गुलाबी रंगाचे मणी घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हा राऊंड सुद्धा तुम्ही पूर्ण करून घ्या. आता अशा प्रकारे इथली आपली जी बेल आहे ही तयार झालेली आहे, म्हणजेच घंटा तयार झालेली आहे. आता आपण बघूयात तोरणाची पट्टी कशी बनवायची. आता तोरण पट्टी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी धाग्यामध्ये आधी मी चार मोती रंगाचे मणी घालून घेते. चार मोती रंगाचे मणी मी इथे घालून घेतलेले आहेत. आता जो पहिला मणी आहे त्या मण्यातनं अपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता एक दोन वेळेला फक्त मी सुई दोन तीन मोत्यांमधनं फिरवून घेते, म्हणजे आपला जो हा राऊंड तयार झालेला आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल. आता धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत, एक दोन तीन, आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत याच्याच खालोखाल जो हा मोती आहे या, यातनं सुई बाहेर काढायची आहे, त्या, त्यामुळे आधी मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढते.
आणि मग नंतर ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. आता इथे परत धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि त्याच मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता ह्या जो हा जो साईडचा मोती आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली ही तीन राऊंडची जी ही लाईन आहे ही तयार झालेली आहे. आता दुसरी लाईन सुरुवात करते आहे मी. इथे धाग्यामध्ये आपल्याला परत तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि त्याच मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला वरच्या साईडला यायचं आहे, त्यामुळे मी ह्या सगळ्या मण्यांमधनं सुई जी आहे ही बाहेर काढून घेते. यामुळे ही जी पट्टी आहे ही पण आपली व्यवस्थित घट्ट बसेल. जिथे तुम्हाला वाटतंय की लूज आहे आपली पट्टी त्या ठिकाणी तुम्ही धागा दोन तीन वेळा परत फिरवून घ्या, म्हणजे पट्टी व्यवस्थित घट्ट बसेल. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि एक गुलाबी मणी घालायचा आहे आणि एक, दोन आणि तीन अशा ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे परत धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला ह्या मण्यावर जायचं आहे, त्यामुळे मी आधी ह्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेते आणि मग ह्या मण्यातनं. तुम्हाला जर हे फास्ट होतंय असं वाटत असेल तर मी मोत्याच्या शेलामध्ये सुद्धा ही पट्टी शिकवलेली आहे, तर मोत्याचा शेला ही शिकवणी सुद्धा तुम्ही परत बघू शकता. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी रंगाचा मणी आणि दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत. ही आपली पट्टीतली तिसरी लाईन आहे, ही पूर्ण पांढरी ही पहिली लाईन, मग ही दुसरी लाईन आणि आता ही तिसरी लाईन. तिसऱ्या लाईन मधला हा वरचा राऊंड. एक गुलाबी आणि दोन मोती रंगाचे मणी मी घातले आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला धाग्यात दोन गुलाबी रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि एक, दोन, तीन या तीन मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आता शेवटच्या स्टेपमध्ये इथे धाग्यात आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आपली महत्त्वाची डिझाईन हीच होती की आपल्याला हा, हे गुलाबी राऊंड कसे येतात हे बघायचं होतं. आता यानंतर आपल्याला ह्या दोन पुढच्या मण्यांमधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि चौथी लाईन करायची आहे. चौथी लाईन करताना इथे तीन मोती रंगाचे मणी, दोन मोती रंगाचे मणी आणि दोन मोती रंगाचे मणी अशा प्रकारे ही पूर्ण लाईन पूर्ण करायची आहे. यानंतरची सुद्धा जी लाईन असणार आहे ती पूर्ण मोती रंगांची असणार आहे. आता इथे मी पूर्ण पांढरे मोती घेऊन इथली लाईन जी आहे ती पूर्ण केली आहे. त्यानंतर इथली पण लाईन पूर्ण केलेली आहे. आता तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इथे हा जो गुलाबी चौकोन आहे हा गुलाबी चौकोन यायला हवा. आता इथे मी खाली आता मी परत एकदा ही हा जो गुलाबी राऊंड इथे कसा करायचा ते दाखवते. यानंतर परत तुम्ही तुम्हाला जेवढी पट्टी हवी आहे ज्या मापाची, तुमच्या दरवाजाच्या मापाची किंवा देवघराच्या मापाची, त्या हिशोबाने तुम्ही हे रिपीट करत जा. ओके, तर आता इथे शेवटच्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे. धाग्यात आता आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत. तीन मोती रंगाचे मणी मी इथे घातले आणि या खालच्या आणि त्याच्या वरच्या अशा दोन मण्यांमधनं सुई मी इथे बाहेर काढून घेतली. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला परत एक मोती रंगाचा मणी आणि एक गुलाबी मणी घ्यायचा आहे. ही स्टेप मी ऑलरेडी मगाशी दाखवलेली आहे, त्यामुळे हे रिपीट स्टेप आहे. आता एक दोन तीन ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता वरच्या स्टेपमध्ये दोन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता ह्या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, मग खालच्या मण्यातनं सुई बाहेर काढायची. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी रंगाचा मणी आणि दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहे. एक गुलाबी आणि दोन मोती रंगाचा, आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ. परत धाग्यामध्ये आपल्याला दोन गुलाबी रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि खालच्या स्टेपमध्ये दोन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आता इथे मी तुम्हाला दोन राऊंड बनवून दाखवलेले आहे. आता परत ह्या मोत्यावर यायचे आहे. तीन मोती रंगाचे, दोन मोती रंगाचे आणि दोन मोती रंगाचे मणी घालून ही लाईन पूर्ण करायची. यानंतरची लाईन पण पूर्ण प्लेन मोती रंगाची असणार आहे, ती करायची. त्यानंतर परत आता जी स्टेप सांगितली ती स्टेप रिपीट रिपीट करत जायची आहे. तुम्हाला ही जेवढी पट्टी ज्या मापाची पट्टी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही ही पट्टी वाढवत जाणार आहात. अशा प्रकारे इथे मी ही पट्टी बनवून घेतलेली आहे. तर ही पट्टी मी माझ्या देवघराच्या मापाने घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या दाराला बनवायचं आहे तोरण की कुठे बनवायचं आहे त्या हिशोबाने त्याचा माप घेऊन ही पट्टी तुम्हाला बनवायची आहे. आणि इथे मी सात ते आठ बेल्स बनवून घेतलेले आहे ज्या इथे आपल्याला तोरण पट्टीला लावायच्या आहे. आता आपण बघूयात की ह्या बेल्स या तोरण पट्टीला कशा ऍड करायच्या. आता मी आता मी काय करते की हा, हा जो लोलक आहे हा लोलक आधी इथे धाग्यामध्ये इथे याला गाठ मारून घेते, जो आपल्याला बेलला लावायचा आहे, आपल्या घंटेला अडकवायचा आहे तो. तर आता इथे याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आणि शक्यतो दोन गाठ मारा, म्हणजे हा लोलक जो आहे हा व्यवस्थित बसेल. आता मी एक गाठ मारली, अजून एक गाठ मारूया. आता हा लोलक मी या इथे सुई इथे सुईने धागा घालून घेतलेला आहे. धाग्याच्या शेवटी इथे आपण लोलक ऍड करून घेतलेला आहे. आता आपण धाग्यामध्ये दोन ते तीन मोती रंगाचे मणी घालून घेऊयात. मोती रंगाचे किंवा गुलाबी रंगाचे कुठलेही चालतील. तर हे आपण का घालून घेत आहोत, तर आपल्याला व्यवस्थित आपला जो हा लोलक आहे हा घंटेच्या बाहेर निघावा यासाठी आपण घेत आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपली बेल आहे तर ह्या बेलच्या आता ही सुई जी आहे ही मी खालून वरच्या बाजूने अशी घातलेली आहे आणि आता आपण आपल्याला हे असं फक्त फिरवून घ्यायचं आहे. आता लोलक व्यवस्थित आपला बाहेर दिसतो आहे, बाहेर दिसतो आहे आपल्याला. आता आपल्याला हे जे आपली बेल आहे ही बेल आपल्या ह्या तोरण पट्टीला लावायची आहे. यासाठी इथे धाग्यामध्ये आता मी चार गुलाबी रंगाचे मणी घालून घेते. एक, दोन, तीन आणि चार. चार गुलाबी रंगाचे मणी मी इथे घालून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ही बेल आणखीन खाली हवी असेल तर तुम्ही आणखीन इथे मोती वाढवू शकता तुमच्या हिशोबाप्रमाणे. आता मी काय करते, तर हा जो इथे पहिला जो आहे हा सोडून द्यायचा आपल्याला, जो दुसरा आहे तुम्ही हे कुठे जरी लावले तरी चालेल, पण डिझाईन शक्यतो अशी दिसली पाहिजे या, या हिशोबाने. तर हा जो गुलाबी रंगाचा मणी आहे याच्या शेजारचा जो चौकोन आहे ह्या मण्यातनं मी सुई जी आहे ही वरच्या दिशेने बाहेर काढून घेते अशा प्रकारे. हे आता इथे ऍड झालंय माझं. मी आता एक दोन मोत्यांमधनं सुई जी आहे ही बाहेर काढून घेते, म्हणजे ती जी घंटा आहे ती या तोरणपट्टीला अगदी व्यवस्थित घट्ट बसेल.
आता इथे आपण एक छोटीशी गाठ मारून घेणार आहोत. गाठ मारताना सुई आपल्याला अशी वर काढायची आहे आणि यानंतर हा जो राऊंड आहे या राऊंडमधून सुई परत बाहेर काढायची आणि धागा ओढून घ्यायचा. आता इथे अगदी कट टू कट कात्रीने धागा कट करून घ्यायचा. आता अशाच प्रकारे ही जी बेल आपण जशी अडकवलेली आहे ती बेल आपल्याला पूर्ण तोरणपट्टीला ॲड करायची आहे. तर आता तुम्हाला जितक्या अंतरावर हवी असेल, समजा दोन हे सोडून इथे हवी असेल, तीन सोडून त्या, त्या अंतराने तुम्ही ह्या स ही जी बेल आहे किंवा घंटा आहे ही घंटा तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. आपण पूर्ण झाल्यावर बघूयात की तोरण कसं दिसतंय. अशा प्रकारे हे सुंदर असं देवघराचं तोरण इथे आपलं पूर्ण झालेलं आहे. हेच तोरण जर तुम्हाला दारासाठी बनवायचं असेल तर तुम्ही सहा नंबरचे मोती वापरले तरीही चालेल, पण देवघराचं तोरण थोडं नाजूक असावं यासाठी मी पाच नंबरचे मोती वापरलेले आहे. तर मैत्रिणींनो, हे असं सुंदर तोरण तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये रिप्लाय नक्की द्या की तुमचं तोरण कसं दिसतंय.